बोझ लेकर के अगर एग्जामिनेशन हॉल में गए हैं तो सारे प्रयोग बेकार जाते हैं। आत्मविश्वास लेकर के जाना है।
परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर।
इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री Narendra Modi जी से मोटिवेशन।
नमस्कार, मी उमेश रघुनाथ खोसे, सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगदंबा नगर कडदोरा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे कार्यरत आहे. मला 2021 या वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांना दिल्या जाणारे सर्वोच्च असे दोन पुरस्कार, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार व राष्ट्रीय ICT पुरस्कार असे दोन्ही पुरस्कार मला मिळालेले आहेत. परीक्षा पे चर्चा हा उपक्रम किंवा ही चळवळ आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची ही एक मोठी चळवळ आहे. या चळवळीच्या माध्यमातून आपले पंतप्रधान Narendra Modi हे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधतात. हे वार्षिक सत्र असतं. परीक्षेशी संबंधित तणावावर चर्चा आणि सकारात्मक मानसिकता याबाबत याच्यावरती चर्चा केली जाते. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या exam वॉरियर्स या पुस्तकातून मुलांना परीक्षेमध्ये येणारा अवाजवी ताण आणि दबाव कसा दूर करावा याची माहिती दिली जाते. तसंच या पुस्तकाच्या माध्यमातून शिकणे ही एक आनंददायी आणि कधीही न संपणारी प्रक्रिया आहे, हाही संदेश देण्यात आलेला आहे. परीक्षा पे चर्चा ही एक असा उपक्रम आहे की मुलांना परीक्षा देत असताना येणारा ताण आणि त्याच्यातून कसं बाहेर पडायचं आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कशी वाटचाल करायची याबाबत याच्यातून मार्गदर्शन केलं जातं. याच्यामध्ये भाग घेण्यासाठी माय गव्हर्नमेंट वेबसाईटवरती लिंक दिली जाते. त्याच्यामध्ये तुम्ही त्या संवादात्मक सत्रामध्ये सहभागी होण्यासाठी आपण नोंदणी करायची असते. NCERTच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांची निवड करून प्रत्यक्ष माननीय मोदी साहेबांशी संवाद करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळत असते. 2023मध्ये झालेल्या परीक्षा पे चर्चामध्ये परीक्षा देत असताना मुलांनी वेळेचं व्यवस्थापन कसं करावं, तसंच योग्य साहित्याची निवड कशी करावी आणि आपली तयारी झाली का नाही याची पडताळणी कशी करावी, परीक्षा देत असताना आपलं आरोग्य कसं निरोगी ठेवावं, निरोगी जीवनशैली कशी ठेवावी, आपलं मानसिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी काय करावं याबाबत, तसंच आपलं सकारात्मक मानसिकता कशी ठेवावी याबाबत याच्यातून मार्गदर्शन केलेलं आहे. हा उपक्रम एक खूप छान उपक्रम आहे. आपण या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्यावर येणारा ताण आणि दडपण आपण दूर करू शकता. यामध्ये नक्की सहभागी व्हा. धन्यवाद.
हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे exam warrior का हौसला। परीक्षा पे चर्चा 2024।